ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आणि संभाजी भिडे एकनाथ शिंदेंना न भेटताच निघून गेले. पंधरा ते वीस मिनिटं पाहत होते वाट. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट न घेताच परतण्याची वेळ आली. एकनाथ शिंदे कोल्हापूरमधील जयसिंगपूर येथे एका कार्यक्रमात उपस्थित होते. संभाजी भिडे त्यांच्या भेटीसाठी पोहोचले असता पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना रोखलं. संभाजी भिडेंनी पंधरा ते वीस मिनिटं तिथंच उभं राहून एकनाथ शिंदेंची वाट पाहिली. यानंतर मात्र ते एकनाथ शिंदेंना न भेटताच निघून गेले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटनानिमित्त येणार होते. त्यामुळे त्यांची भेट घेण्यासाठी संभाजी भिडे सांगलीहून कार्यक्रमस्थळी येऊन पोहोचले. एकनाथ शिंदे शाहू महाराज एकाच व्यासपीठावर. कोल्हापूरचे शाहू महाराज छत्रपती यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव व्हावा यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जंग जंग पछाडलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काँग्रेसचे खासदार शाहू महाराज छत्रपती एका व्यासपीठावर दिसले. जयसिंगपूर येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन सोहळा याच निमित्त ठरलं. पुतळ्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर व्यासपीठावर कार्यक्रमाचे आयोजक आमदार राजेंद्र पाटील यड्रावर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. त्यानंतर आयोजकांनी खासदार शाहू महाराज यांचा सत्कार करत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उभे राहिले. यावेळी शाहू महाराज छत्रपती यांनी एकनाथ शिंदे यांना खुणावत उभे राहू नका, बसा अशी विनंती केली. तरी देखील सत्कारावेळी एकनाथ शिंदे उभे राहिले. ही कृती अनेकांना भावली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी एकनाथ शिंदे शाहू महाराजांच्या विरोधात जोरदार प्रचार केला होता. त्यामुळे कार्यक्रमात दोघांची ही कृती कार्यक्रमस्थळी चर्चेचा विषय बनला होता. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.